नमस्कार. आपण या उपक्रमातील पारायण तक्त्याचा वापर कसा करायचा पाहूया. मानसशास्त्रीय संबोध नेहमी ती प्रतिमा अथवा चित्रे डोळ्यासमोर राहिल्यास त्या संदर्भित करणं सोपं जातं. याच मानसशास्त्रीय संबोधाचा वापर करून विद्यार्थ्यासमोर गणितातील व बुद्धिमत्तेतील जे काही महत्त्वाच्या संकल्पना आहेत संदर्भ लावण्यासाठी त्यांचं एकत्रीकरण करून पारायण तक्ता करण्यात आला. तो सकाळी विद्यार्थी भ्रामरी प्राणायामचा वापर करायचे आणि भ्रामरी प्राणायामानंतर तो तक्ता त्यांच्या समोरच असायचा. भ्रामरी प्राणायामामुळे विद्यार्थ्यांचं मन एकत्रित व्हायचं, ध्यानस्थ व्हायचं आणि त्यानंतर डोळे उघडल्यानंतर हा पारायण तक्ता त्यांच्या डोळ्यासमोर यायचा आणि मग बुद्धिमत्तेसाठी आवश्यक असणाऱ्या सांख्यिकी प्रश्नांना ते संदर्भ लावण्यासाठी उपयोग व्हायचा. हा तक्ता दिवसातून 2 वेळा सकाळी 10 मिनिटे व संध्याकाळी 10 मिनिटे होत असल्यामुळे विद्यार्थ्याच्या मनावर याचा सकारात्मकच परिणाम झाला आणि त्यांचा या प्रश्नातील वेग वाढला.